नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना घरभाडे भत्ता आणि इतर लाभ अदा करण्याबाबत अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार त्याला सुरू करूया. आदिवासी आणि नक्षलग्रस्त क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना पदोन्नती आणि वरिष्ठ वेतन श्रेणी लागू करून एकस्तर वेतन योजनासह प्रोत्साहन भत्ता व घरभाडे भत्ता अदा करण्याबाबत दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस रोजी आदिवासी विकास आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नाशिक यांच्यामार्फत निर्गमित करण्यात आला आहे. श्री भरत पटेल, अध्यक्ष, स्वाभिमानी शिक्षक आणि शिक्षकेतर संघटना, महाराष्ट्र राज्य, नाशिक यांच्यामार्फत आदिवासी विकास विभाग, नाशिक या कार्यालयास निवेदन सादर करण्यात आले होते. त्या अनुषंगाने सदरचे परिपत्रक आदिवासी विकास आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नाशिक यांच्यामार्फत निर्गमित करण्यात आले आहे. या परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की श्री भरत पटेल, अध्यक्ष, स्वाभिमानी शिक्षक शिक्षकेतर संघटना, महाराष्ट्र राज्य, नाशिक यांनी आदिवासी नक्षलग्रस्त क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या कर्मचारी अधिकाऱ्यांना पदोन्नतीची वरिष्ठ वेतन श्रेणी लागू करून एकस्तर वेतन योजनेसह अनुदानित आश्रमशाळेतील पहारेकरी आणि सुरक्षा रक्षक यांचे कामकाजाच्या वेळेबाबत झालेल्या निर्णयाची अंमलबजावणी होण्याबाबत आयुक्तालय निवेदन पत्र सादर केले आहे. सदर निवेदनाच्या अनुषंगाने शासन निर्णयानुसार सर्व अपर आयुक्त व सर्व प्रकल्प अधिकारी यांनी नियमोचित कार्यवाही करण्यास निर्देश सदर परिपत्रकानुसार देण्यात आले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.